विधानसभेच्या निवडणुका जशा जशा जवळ यायला लागलेल्या आहेत त्या पद्धतीने कार्यकर्ते या आणि त्या पक्षामध्ये जाऊ लागलेले आहेत. आपण बघितलंय की अनेक वर्ष रोहित दादावर काम केलेले कार्यकर्ते, काही कार्यकर्त्यांनी आज भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे.
तर कानावर आलेलं आहे, पण नक्की कुठले कार्यकर्ते काय आहेत त्याची काय मला अजून काही मी माहिती घेतलेली नाही. रोहित दादांशी संध्याकाळी बोलणार आहे. मी मगाशी फोन केला होता तेव्हा ते कार्यक्रमात होते. संध्याकाळी मला बोलून एक्झॅक्टली कळेल की कुठले कार्यकर्ते.
लाडकी बहीण योजनेचा तिसरा हप्ता 29 सप्टेंबर.
मला फक्त आणखीन एक सांगायचं आहे की तुम्ही तिकडून जे गेले त्यांचं सांगितलंय, पण महाविकास आघाडीमध्ये इनकमिंग किती आहे हा प्रश्न तुम्ही मला विचारला नाही.
नाही, ते तर प्रश्न घ्यायचाच आहे, कारण का लोक वाट पाहत आहेत की पितृपक्ष पंधरवडा संपण्याची वाट पाहत आहेत. जयंत पाटील पण म्हणाले की आम्ही पितृ पंधरवड्यानंतर महाविकास आघाडीमध्ये येण्याची अनेक जण तयारीत आहेत आणि साधारणतः त्यांचा आता जवळपास की 22 आमदार येत आहेत असं कळतं.
रामकृष्ण हरी, जय जय राम.
29 सप्टेंबरला लाडक्या बहिणीचा तिसरा हप्ता
चौथाही येऊ शकतो,
कसं बघता याकडं?
मला काय आश्चर्य वाटत नाही हो. इलेक्शनमध्ये त्यांच्याकडे बोलण्यासारखं काहीही नाही. म्हणजे विकासाच्या बाबतीत तुम्ही बघताय काय पद्धतीने विकास या राज्यात आणि देशात झालाय. त्यामुळे महागाई, बेरोजगारी आणि भ्रष्टाचार आपापसातले त्यांचे असणारे कॉन्फ्लिक्ट, म्हणजे एकाच सरकारचे एकाच स्कीमचे वेगवेगळ्या पद्धतीने बॅनरबाजी आणि श्रेयवाद हा सातत्याने या सरकारमध्ये दिसतोय. त्यामुळे मला काय आश्चर्य वाटत नाही की अजून 1-2 हप्ते, कारण का दुसरं त्यांच्याकडे सांगायला काहीच नाहीये. आणि त्यांना बहिणी कधी आठवल्या? यांना बहिणी लोकसभेच्या इलेक्शन नंतरच्या रिझल्ट नंतर बहिणी आठवल्या. त्यांना आधी इतके वर्ष राज्य केले, त्यांना बहिणी नाही आठवल्या कधी.
काही सत्तेमध्ये असणारे नेते आंदोलनाची दिशा त्यांनी घेतलेली. गोपीचंद पडळकर यांनी आज एका ठिकाणी आंदोलन करताना असे म्हणाले, जर आम्ही जर आता बकऱ्याचं जर मटण नाही मिळत तर पुढं कुत्र्याचं मटण खायला लागेल असं बेताल वक्तव्य त्यांनी.
मी ऐकलेलं नाही, त्याच्यामुळे मला माहिती नाही.
आता आपण बघितलं की मनोज जरांगे अनेक दिवसापासून उपोषणाला बसलेले आणि कुठंतरी राज्यामध्ये अशांतता निर्माण होईल, असं तणाव निर्माण होईल असं चिन्ह निर्माण झालेले.
तणाव निर्माण होतो आरक्षण.
याला जबाबदार पूर्णपणे हे ट्रिपल इंजिनचं खोक्याचं सरकार आहे. मराठा, धनगर, लिंगायत, मुस्लिम आणि भटक्या विमुक्त समाजाच्या अनेक वर्षाच्या मागण्या या आरक्षणाच्या आहेत. सातत्याने 10 वर्ष, म्हणजे 10 वर्ष मोदी सरकार आणि गेले 100 दिवस NDA सरकार, यावेळी जेव्हा जेव्हा मला संधी मिळाली आहे तेव्हा आरक्षणाच्या बाबतीत आमची भूमिका स्पष्ट आहे. जे सरकार आरक्षणाचं बिल आणेल त्याला पूर्ण ताकदीने आमचं सहकार्य असेल. हा कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट करावी लागणार आहे, त्याच्यामुळे महाराष्ट्र सरकारने फक्त इथे भाषण करून तो प्रश्न सुटणार नाही. आपल्याच बारामतीमध्ये Devendra Fadanvis आंनी 10 वर्षापूर्वी पहिल्या कॅबिनेटमध्ये धनगर समाजाला आरक्षण देऊ हा शब्द अख्ख्या बारामती आणि राज्याने ऐकला होता. बारामतीतून लाईव्ह तुम्हीच कदाचित केली असेल ती स्टोरी. त्यामुळे मराठा, धनगर, लिंगायत, मुस्लिम आणि भटक्या विमुक्त समाजाच्या आरक्षणाच्या बाबतीत पूर्णपणे मायबाप जनतेची फसवणूक या ट्रिपल इंजिनच्या खोक्या सरकारने केलेले हे दुर्दैव आणि या प्रचंड अस्वस्थता जी आज समाजात आहे त्याला पूर्णपणे एक खोक्याचं सरकार जबाबदार आहे.
मोठ्या प्रमाणात इन्कमिंग जे आहे ते तुतारीकडे चालू आहे.
लोकसभेमध्ये
पण उद्धव ठाकरे एक पत्र व्हायरल होतंय की निष्ठावानांना संधी द्या, नव्यानं आलेल्या लोकांचा विचार करू नका, पत्र एक व्हायरल होतंय. बघताय आणि राज्यभर हीच परिस्थिती आहे.
आणि अर्थातच साहजिक आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि आदरणीय पवार साहेबांना जी साथ या संघर्षाच्या काळात तमाम महाराष्ट्राच्या मायबाप जनतेने दिली त्या तमाम जनतेच्या समोर मी नतमस्तक होते, मनापासून आभार मानते. आणि या संघर्षाच्या काळात जे सहकारी कार्यकर्ते आणि मायबाप जनता यांनी आम्हाला आशीर्वाद दिला, साथ दिली, त्या जो काही निर्णय पक्षात होतील त्या सगळ्यांना विचारूनच प्रत्येकाचा मान सन्मान ठेवूनच होतील.
काही लोकसभेला आपल्याला पुरंदरमधनं मदत केली होती संजय जगतापांनी. आता त्याच ठिकाणी राष्ट्रवादीकडून मागणी होती की आम्हालाच उमेदवारी मिळावी. झेंडे देखील प्रयत्न करताना दिसतात. काल देखील तिथे मेळावा झाला. आपण मित्र पक्षाला मदत करणार का आपण राष्ट्रवादीकडून जागा लढणार?
ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची मागणी नाहीये, माझ्या तरी कानावर राष्ट्रवादी काँग्रेस म्हणून नाही आली. काही पदाधिकाऱ्यांची मागणी जरूर आहे, ती आज वर्तमानपत्रात मी वाचली आणि माध्यमांच्याकडून ती माझ्याकडे आलेली आहे. वैयक्तिक मला कोणीही या बाबतीत भेटलेलं नाही. त्याच्यामुळे अर्थातच आघाडीचा धर्म राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पूर्णपणे पाळेल. ज्या मीटिंग होत आहेत महाविकास आघाडीच्या, त्याच्यात महाविकास आघाडीचे महाराष्ट्राचे सगळे वरिष्ठ नेते एकत्र चर्चा करतायत. एकत्र आम्ही 288 जागा लढतोय, त्यामुळे सगळे निर्णय त्या मीटिंगमध्ये होतील आणि त्याप्रमाणे सीट वाटप होईल.
पण एक दुसरी विधानसभेमध्ये महाविकास आघाडीकडून अंतर्गत आर्थिक बदल आहे. तुतारीचा प्रचार न करण्याची भूमिका उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या पक्षांकडून.
हे सगळ्याच म्हणजे हे युतीमध्येही होत आहे आणि आघाडीमध्येही होत आहे. अर्थातच एखाद्या पदाधिकारी किंवा कोणी सहकारी अस्वस्थ असेल, त्यांची काही वेगळी भूमिका असेल तर आमची नैतिक जबाबदारी आहे त्यांच्यापर्यंत जाणे. भोसरीमध्ये जे काही महाविकास आघाडीचे कार्यकर्ते त्यांच्याशी मी स्वतः बोलणार आहे. माननीय उद्धवजी आणि त्या सगळ्या शिवसैनिकांनी बारामती लोकसभा, शिरूर असेल, जिथे जिथे महाविकास आघाडी लढली पूर्ण ताकदीने काँग्रेसनी प्रत्येकानेच अतिशय उत्तम काम केले आणि कुठल्याही मतदारसंघात जर कुठेही अस्वस्थता असेल आम्ही जातीने लक्ष त्याच्यात घालू आणि प्रत्येक सन्माननीय कार्यकर्त्याचा, पदाधिकाऱ्याचा, सगळ्या पक्षांचा आणि मित्रपक्षांचा मान सन्मान आम्ही करू.
सरपंच आणि उपसरपंचांचा पगार अनेक वर्षांपासून ब्राह्मण समाजाची परशुराम महामंडळाची सरकार सुद्धा स्थापन करण्यात आली. एकंदरीत मोठ्या प्रमाणात निर्णय सरकार घेऊन आलेला आहे.
आता राहिले ना कॅबिनेटचे 15-20 दिवस राहिले, त्याच्यामुळे अजून कशा कशाचा पाऊस पडेल हे काय सांगता येत नाही. इतके वर्ष त्यांचं सरकार होतं, त्यांना हे कधीच सुचलं नाही. हे गतिमान सरकार, 15 दिवसाचं गतिमान सरकार
Eknath Sinde गटामधील जे मंत्री म्हणजे आपण भरत गोगावले घ्या किंवा ठीक आहे, त्यांच्यामध्ये वाद सुरू झालेले आहेत.
हा त्यांच्या पक्षाचा आणि त्यांच्या युतीचा अंतर्गत प्रश्न.
कर्जतमध्ये राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष प्राध्यापक मधुकर राळेभात यांनी भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे. कुठेतरी रोहित पवारांना मोठा धक्का त्या ठिकाणी मानला जातो, कारण गेल्या निवडणुकीमध्ये राळेभातांचं काम त्या ठिकाणी रोहित पवारांसाठी मोठं होतं. मात्र आता त्याच राळेभातांनी रोहित पवारांच्या कामावरती प्रश्नचिन्ह नंतर भाजपमध्ये प्रवेश केला.
ते का भाजपमध्ये गेले हा एक मोठा प्रश्नच आहे, कारण माझ्याशी किंवा पक्षात कुणाशीही त्यांनी आमच्या कुणाशी बोललेले नाही आहेत. त्याच्यामुळे असा त्यांनी घाईघाईत का निर्णय केला हा एक मोठाच प्रश्न आहे. आमच्या पक्षामध्ये आदरणीय पवार साहेब, माननीय जयंत पाटील, मी आणि अनिल देशमुख साहेब असतील, जितेंद्र आव्हाड, राजेश भैया, आम्ही सगळे 24/7 सगळ्या पदाधिकाऱ्यांसाठी अवेलेबल असतो. त्याच्यामुळे ते आमच्या कुणाशीच बोललेले नाहीत त्यांनी. त्याच्यामुळे हा निर्णय त्यांनी का असा तडकाफडकी घेतलाय हा एक प्रश्न माझ्या मनात आहे आणि अर्थातच तो आश्चर्यजनक आहे. पण माझा विश्वास आहे की रोहितचं काम अतिशय उत्तम आहे. त्याच्यामुळे अशा जर घटना जरी झाल्या असतील तर मी जातीने त्यांच्याशी संपर्क साधीन, कारण का जायच्या आधी त्यांनी आमच्या कुणाशीच संपर्क साधलेला नाही. त्यामुळे असा तडकाफडकी निर्णय त्यांनी का घेतलाय याचाही विचार केला पाहिजे की त्याच्या मागे काही षडयंत्र आहे का किंवा अदृश्य शक्ती काही करते का, हाही एक नवीन आहे इश्यू महाराष्ट्रामध्ये.
सध्या महाविकास आघाडीमध्ये बॅनर लागला बारामतीमध्ये तुमचा भावी मुख्यमंत्री असा बॅनर लागला. अनेक ठिकाणी जयंत पाटील असतील,
Ajit पवारांचा
दोनच
पवार असेल, अजित
देखील
नावाची चर्चा आहे.
पवार असेल, सातत्यानं महाविकास आघाडीचे 8-10 चेहऱ्यांचे भावी मुख्यमंत्री म्हणून बॅनर लागतात. कसं पाहता येतं?
तुम्ही असा का नाही विचार करत की आमच्याकडे केवढं टॅलेंट आहे? <laughs> आमच्याकडे एवढं टॅलेंट आहे आणि लोकांना आता वाटतंय की मुख्यमंत्री होणार आहे तो महाविकास आघाडीचाच होणार आहे. आता महाविकास आघाडीमध्ये आम्हाला आनंदच होईल आणि मी आधी आदरणीय पवार साहेबांनी स्पष्ट केलेलं आहे की महाविकास आघाडीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा मुख्यमंत्र्याच्या कुठल्याही पदाची मागणी आम्ही करत नाहीये आणि करणारी नाही आम्ही. आता आम्हाला आधी महाराष्ट्रामध्ये महागाई, बेरोजगारी आणि भ्रष्टाचार आणि महाराष्ट्राच्या समोरची खूप मोठी आव्हान आहे, शेतकऱ्यांची आव्हान आहे, याच्यासाठी काम करणं तातडीने गरजेचं आहे. आम्हाला सत्ता बदलण्याची गरज आहे, कारण का महाराष्ट्र अडचणीत
आता असं तुम्ही म्हटलं की पुरंदरच्या जागेबाबत तिथल्या पदाधिकाऱ्यांनी मागणी केली, मात्र झेंडे यांनी काल असा उल्लेख केला की मुळात पुरंदर हा राष्ट्रवादी काँग्रेसचा पारंपरिक मतदारसंघ आहे आणि असं असताना केवळ पवार साहेबांच्या सांगण्यावरून तो मतदारसंघ संजय जगताप यांना म्हणजे काँग्रेसला दिला होता. मात्र आता संजय जगतापांनी कुठेतरी कृतज्ञता दाखवून हा मतदार आमच्याकडे द्यावा, कारण या संदर्भात माझं पवार साहेबांशी बोलणं झालं होतं, असं झेंडे यांनी दावा केला.
झालं होतं. एकतर ही आमचा पक्ष आणि आमची आघाडी ही लोकशाही पद्धतीने चालते, त्याच्यामुळे प्रत्येकाला मन मोकळं करायचा अधिकार. आमच्याकडे काय अदृश्य शक्ती नाही आणि दमदाटी चालत नाही. आमचा पक्ष आणि आमची आघाडी ही संविधानाप्रमाणे चालते, त्याच्यामुळे प्रत्येकाला त्याचं मत मांडायचा अधिकार आहे.
बारामतीमधून देखील काँग्रेसच्या एका पदाधिकाऱ्यांना त्यांच्या पक्षप्रवेशाला पत्र लिहिलंय आणि हे पत्र लिहून त्यांनी बारामती विधानसभेवर पवार कुटुंबातल्या उमेदवाराला उमेदवारी मिळाली तरी काँग्रेस कार्यकर्ता म्हणून आम्ही त्यांना पाठिंबा देणार नाही किंवा त्यांचं काम करणार नाही अशी भूमिका त्यांनी जाहीर
आणि लोकशाही आहे, प्रत्येकाचा अधिकार आहे. आणि जर आघाडीमध्ये ही सीट आम्हाला सुटली तर अर्थातच आम्ही काँग्रेसचा पूर्ण मान सन्मान करू आणि ज्या पदाधिकाऱ्यांनी पत्र लिहिलेलं आहे त्याची गाठ घेऊन बाबा काय कमतरता राहिली आहे याची चर्चा करू.
केली.